नमस्कार, Assal Agri Mejwaniमध्ये आपलं स्वागत आहे. अशाच छान छान रेसिपीसाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आजचा आपला मेनू आहे पावभाजी. कांदा टॅमॅटो छान मऊ झालेला आहे. अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे पावभाजी मसाला, मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. मसाले करपू नये म्हणून जरासं पाणी ॲड करायचं. अर्धी वाटी हिरवा वाटाणा उकडवून घेतला आहे. वाटाणा छान स्मॅश करून घ्या. 5 बटाटी उकडवून घेतलेत. मी स्मॅश आधीच करून घेतलेली आहेत. छान मऊ झालेलं आहे. ही याच्यामध्ये ॲड करून थोडंसं पाणी टाकून आपण पुन्हा स्मॅश करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, जरासं पाणी टाकून पुन्हा एकदा स्मॅश करून घ्यायचं आहे. जरासं पाणी ॲड करून एक उकाळी घ्यायची आहे. भाजीला उकाळी आलेली आहे. कोथिंबीर ॲड करून घेऊ.
पावभाजीची भाजी रेडी आहे. पॅनमध्ये बटर ॲड करून पाव भाजून घ्यायचे आहेत. ह्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दोन प्रकारचे पाव फ्राय कसे करायचे शिकवणार आहे. बटर पाव रेडी आहेत. पॅनमध्ये बटर ॲड करा. हा मसाला पाव फ्राय दाखवत आहे. जराशी कोथिंबीर, चिमूटभर लाल तिखट. मसाला पाव फ्राय करून घेऊ. गरमागरम पावभाजी रेसिपी रेडी आहे.